काय म्हणाय? तण खाई धन. पहिले चार महिन्यामध्ये ऊस उगवायला तीस चाळीस दिवस लागले, फुटवा निघायला ऐंशी नव्वद दिवसापर्यंत वेळ लागला, कांडी निघायला लागले, भरणी होस्तोवर चार महिने ऊस हळू वाढतो. पाणी दिलेलं आहे, खतं टाकलेले आहेत, मशागत केलेली आहे, सगळं झालेलं आहे, तण त्याचा फायदा घेतात. म्हणून तणनाशक कधी मारलं पाहिजे? लागण झाल्यावर पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यावर, शेतात तण नसताना, ऊस उगवलेला नसताना तणनाशक मारणारा शेतकरी सगळ्यात हुशार. लागण झाल्यानंतर पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यावर, जमिनीत गरगरीत ओल असताना, ऊस आणि तण उगवलेला नसताना कोणतं तणनाशक वापरायचं? दोनशे लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम मेट्रीबिजिन घटक असणारं तणनाशक, मेट्रीबिजिन घटक असणारं तणनाशक बाजारामध्ये काय नावाने मिळतात बघा, सेंकॉर, टाटा मेट्री, डिझायर, आयमॅक्स, बॅरियर, बेंजी या नावाने जे तणनाशक मिळतात त्यामध्ये मेट्रीबिजिन घटक आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो, पाचशे ग्रॅम, पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यावर. तुम्हाला पहिलं पाणी दिल्या दिल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत मारायचं असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे मिली गोल नावाचं तणनाशक पण चालेल. अठ्ठेचाळीस तासाच्या आत दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे मिली गोल, कंटेंट ऑक्झिफ्लोरोफेन, कांद्याला चालणारं तणनाशक, कंटेंट ऑक्झिफ्लोरोफेन दोनशे लिटर पाण्यात दोनशे मिली गोल, गोल जी ओ ए एल. आणि स्वस्तातलं तणनाशक पाहिजे असेल, फक्त मोठ्या पानाची तण मारायची असतील तर दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो पासून बाराशे ग्रॅम पर्यंत, म्हणजे एक हजार ते बाराशे ग्रॅम म्हणा किंवा एक किलो ते एक पॉईंट दोन किलो अट्रॅझिन कंटेंट असणारा अट्रॅटाफ किंवा फुस्ट, अट्रॅझिन कंटेंट असणारा अट्रॅझिन म्हणा, अट्रॅटाफ म्हणा, फुस्ट म्हणा, या तणनाशकाचा वापर करता येतो पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यावर. शेतकरी बंधूंनो, पहिली पद्धत लक्षात आली, शेतात तण नसताना कोणतं तणनाशक मारावं. आता दुसरी पद्धत, शेतात तण दिसत असताना कोणतं तणनाशक वापरावं. शेतात तण दिसत असताना, लागण झालेले आहे, बारा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, पंचवीस दिवस झाले, बारीक तण दिसायला लागलं, तीन ते पाच पानावर तण दिसायला लागलं, पाणी दिलेल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी दोनशे लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम मेट्रीबिजिन घटक असणारं शेंकॉर असेल, टाटा मेट्री असेल, डिझायर असेल, आयमॅक्स असेल, यापैकी एक. आणि शेजारचा कापूस निघालेला असेल तर एक लिटर टू फोर डी. आणि शेजारी कापूस असेल तर अजिबात नाही, माझ्याकडे भांडण घेऊन येऊ नका. पहिलाच मी सांगतोय, शेजाऱ्याचा कापूस निघाला असेल, द्राक्षाची बाग असेल, टोमॅटोची शेती असेल तर भाजीपाला असेल तर टू फोर डी चालणार नाही. एक किलोमीटर परिसरामध्ये गॅस फॉर्मेशन होतं. आणि फक्त ऊसच ऊस असेल तर बिंदास वापरा एक लिटर टू फोर डी. अर्धा किलो शेंकॉर अधिक एक लिटर टू फोर डी, हे एक झालं.
अठरा एकशे एकवीसचा अनुभव तुमचा आहे. बघा, नवीन अनुभव साहेबांनी सांगितला, तर स्वतः जळालेला आहे त्यांचा, म्हणून फक्त मेट्रिबिजिन चारशे ते पाचशे ग्रॅम हे झालं. आता दुसरी कोणती तणनाशक बाजारात आलेली आहे? सिंजेंटा कंपनीचं कॅलॅरिस एक्स्ट्रा म्हणून एक तणनाशक आलेलं आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये चौदाशे मिली, दोनशे लिटर पाण्यामध्ये चौदाशे मिली कॅलॅरिस एक्स्ट्रा, पंपाला एकशे सात मिली, कंपनी सिंजेंटा. तिसरं तणनाशक दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो अतुल कंपनीचं सिंडिका नावाचं तणनाशक, पण यामध्ये मेट्रिबिजिन आहे, यामध्ये टू फोर डी आहे, अजून एक घटक आहे, तीन घटक आहेत, परत टू फोर डी आलेला लक्षात ठेवा. दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो अतुल कंपनीचं सिंडिका. याच्यापेक्षा अजून वेगळं पाहिजे असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम ट्रिस्केल नावाचं तणनाशक आहे युपीएल कंपनीचं, युपीएल कंपनीचं ट्रिस्केल नावाचं तणनाशक दोनशे लिटर पाण्यामध्ये बाराशे ग्रॅम. आणि नवीन एक धानुका कंपनीचं तणनाशक बाजारात आलेलं आहे, धानुकाचं टायझोम, हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल सहा टक्के आहे आणि मेट्रिबिजिन पन्नास टक्के आहे. म्हणजे लवाळ्याला मारणारं शेंपरा नावाचं जे तणनाशक होतं त्यामधला घटक जो आहे तो हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल सहा टक्के, म्हणजे लवाळा मारण्याचं औषध आहे सहा टक्के, आणि मेट्रिबिजिन घटक असणारं तणनाशक आहे पन्नास टक्के. त्या तणनाशकाचं नाव आहे टायझोम. दीडशे लिटर पाण्यामध्ये साडेचारशे ग्रॅम, दीडशे लिटर पाण्यामध्ये साडेचारशे ग्रॅम, आणि त्याच्यासोबत एक ते बॉटल फ्री देतात, त्याचं नाव बुस्टन दिलेलं आहे, त्यामध्ये टू फोर डी आहे, two four D amine salt, एक लिटर बुस्टन देतात सोबत, फ्री देतात. तर हे तीन घटक असणार हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल सहा टक्के, मेट्रिबिजिन पन्नास टक्के आणि बुस्टन म्हणजे two four D amine salt एक लिटर, हे तिन्हीच कॉम्बिनेशन असणार दीडशे लिटर पाण्यात मिसळायचं. थोडक्यात एक दहा लिटर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये सगळं मिसळायचं आणि प्रत्येक पंपाला एक लिटर द्रावण घेऊन फवारणी करायची. दीडशे लिटर पाण्यात दहा पंप. कधी तीन पानावर, चार पानावर, पाच पानावर तण असताना वीस ते पंचवीस दिवस तणाचं वय असताना त्यावेळी मारायचं. सेपरेट लवाळ्यासाठी आपण औषध घ्यायची गरज नाही. फक्त एक लक्षात ठेवा, टायझोम वापरताना ऊसामध्ये फक्त ऊसच पाहिजे, आंतरपीक असताना टायझोम चालत नाही. Sencor plus two four D वापरताना वापर वापरत असताना ऊसामध्ये फक्त ऊस पाहिजे, आंतरपीक चालत नाही. आंतरपिकासाठी आता सांगितलेली मी तणनाशकं सांगितलेली नाहीत, फक्त ऊसामध्ये सांगितलेले आहे. ऊसामध्ये जर कांदा असेल आणि दोन्ही पिकं एकाच वेळी लावलेली असतील, अठ्ठेचाळीस तासाच्या आत गोल चालेल, अठ्ठेचाळीस तासाच्या आत गोल चालेल, नंतर गोल सुद्धा चालणार नाही. म्हणजे दोन्हीला चालणारी तणनाशकं बाजारामध्ये नाही म्हटलं तरी चालेल. चला, तणाचं नियंत्रण झालं. आता मशागत करायची. माझ्या हाताकडे लक्ष द्या.